नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. थंबनेल पाहून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज आपण कुठल्या विषयावर चर्चा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण भुईमुंग पिकामध्ये बरेच शेतकरी काय चुका करतात आणि कुठल्या चुका आपण करणं टाळलं पाहिजे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याकडं भुईमुंग पेरणीची तयारी चालू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांकडं जो मागील पीक आहे, कापूस असेल किंवा तूर असेल, हे आपलं त्या ठिकाणी त्याचं रान खाली करून त्या ठिकाणी आपण नांगरणी असेल किंवा वखरणी असेल ह्या गोष्टी आपल्याकडे सध्या चालू आहेत. तर ह्या गोष्टी चालू असताना बरेच शेतकरी काही चुका करतात आणि ह्या जर चुका आपण जर छोट्या छोट्या चुका जर आपण टाळल्या तर आपल्या भुईमुंगामध्ये जे उत्पादन वाढीसाठी आपण ज्या सगळ्या गोष्टी करतो तर हे आपल्याला ह्या चुका पण आपण तिथं दुरुस्त करून भुईमुंगाचं उत्पादन वाढवू शकतो. तर बऱ्यापैकी आपण एक व्हिडिओ टाकला होता का आपण शेती कशा पद्धतीने आपल्याला तयार करायची आहे किंवा आपण जे रान खाली केलेलं आहे त्यामध्ये डायरेक्ट वखरणी करून आपण भुईमुंग पेरला पाहिजे की नांगरणी करून भुईमुंग पेरला पाहिजे. तर अशा वेळेस बऱ्याच शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की भुईमुंगासारख्या पिकामध्ये किंवा जे जमिनीमध्ये माल तयार होतोय अशा पिकामध्ये आपल्याला खोल नांगरट करून त्यानंतर आपल्याला चांगल्या पाळ्या देऊन या पद्धतीने आपल्याला आपलं शेत तयार करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी काय पाहतो आम्ही की वखरणी करतो आणि डायरेक्ट आपण पेरणी करतो, यामुळं काय होते आपलं एक 5 ते 6% उत्पादन तिथं आपल्याला घटलेलं दिसते. त्यानंतर दुसरी मोठी चूक आपण अशी करतो की बऱ्यापैकी आपण सांगितल्याप्रमाणे की शेवटच्या पाळीच्या आधी आपण काय करायचं आहे बुवा, आपल्याला शेणखत टाकायचं आहे. पण काही शेतकरी काय करतात, शेणखत हे न कुजलेलं शेणखत टाकतात. तर शक्यतो शेतकऱ्यांनी ज्यावेळेस आपण भुईमुंग पिकाला आपण जे शेणखत टाकणार आहे ते शेणखत टाकते वेळेस आपल्याला चांगलं कुजलेलं शेणखत टाकायचं, ठीक आहे. त्या महत्त्वाची चूक आपल्या इकडं बरेच शेतकरी करतात की आपण वातावरणाचं जे टेम्परेचर आहे हे कमी असताना आपण पेरणी करतो, म्हणजे पेरणीची आपण घाई करतो, पेरणीचा जो पिरियड आहे तो पिरियड येण्याआधीच आपण त्याची पेरणी करतो. कुठलंही पीक जर आपण पेरणी करत असेल किंवा कुठल्याही पिकाची लागवड आपण घेत असेल, कुठल्याही पिकाची आपण लागवड करत असेल तर अशा वेळेस आपण पाहतो की त्याचा जो कार्यकाळ आहे, त्याची लागवडीची जी डेट आहे ही विद्यापीठांनी फिक्स केलेली आहे किंवा वातावरणानुसार त्याचा जो एक ठराविक पिरियड असतो की त्या पिरियडमध्ये जर आपण त्या पिकाची लागवड किंवा पेरणी जर केली तर आपल्याला चांगल्या प्रतीचे उत्पादन मिळते, त्याची क्वालिटी चांगली राहते आणि त्याच्यावर रोगराई जी आहे ही कमी पडते आणि त्याच्यामुळं फवारणीमध्ये किंवा आपण त्याच्यामध्ये ज्या उपाययोजना करतो तर त्याच्यासाठी लागणारा जो खर्च आहे तो आपला कमी लागतो. तर शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की सद्यस्थितीमध्ये आमच्या भागामध्ये, म्हणजे आमच्या भागामध्ये म्हणण्यासारखं की परभणी असेल किंवा हिंगोली असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बरेच शेतकरी काय करतात, आता भुईमुगाची पेरणी चालू झालेली आहे. पण ॲक्च्युली जर आपण पाहिलं तर उन्हाळी पेरणीचा जो कार्यकाळ आहे तो आहे 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी. मग या पिरियडमध्येच का ठराविक आपण पेरणी केली पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस काय आहे की 15 जानेवारीच्या नंतर हळूहळू काय होते की टेम्परेचरमध्ये की वातावरणातलं जे टेम्परेचर आहे हे वाढायला सुरुवात होती आणि आपल्या भुईमुगाला चांगली उगवण होण्यासाठी जवळपास 19 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान लागते. मग अशा वेळेस आपण जर कडाक्याच्या थंडीमध्ये जर भुईमुगाची पेरणी करतो तर त्याचे मग विपरीत परिणाम काय होतात की भुईमुगाला उगवणीसाठी म्हणजे जर्मिनेशनसाठी प्रॉब्लेम होतो. मग जवळपास 15 ते 20 दिवस आपल्याकडे बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपण पाहतो की 20-20 दिवस काय होते, भुईमुग उगून येत नाही. मग लेट भुईमुग उगल्यामुळं काय होणार, तर सुरुवातीला जर आपला भुईमुग जर कमजोर निघाला तर मग काय होणार, ते शेवटपर्यंत आपल्याला तिथं त्याच्यामध्ये ते कमजोरी जी आहे ही दिसणार आहे. तर मग त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, भुईमुग पेरणी ही आपली वेळेवर करायची आहे आणि आपलं जोपर्यंत वातावरणाचं टेम्परेचर 19 डिग्री सेल्सिअसच्या वर जात नाही तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, पेरणी ही शक्यतो टाळायची आहे. हां, तुम्ही तोपर्यंत आपले जे शेत आहे, शेताच्या आपण ज्या तयार आहेत, आपल्या नांगरणी असेल, वखरणी असेल, शेणखत फेकणं असेल किंवा सुपर फॉस्फेट आपण फेकून जे रान तयार करतो ह्या गोष्टी असतील, काडी कचरा वेचणं असेल, तर हे कामं आपण त्या पिरियडपर्यंत आपण पूर्ण करू शकतो. पण पेरणीची घाई आपण करू नका, ठीक आहे.
चौथा
त्या महत्त्वाची जी चूक आपल्या इकडे बरेच शेतकरी करतात की आपण बियाणं कुठलं निवडायचं, कारण आपण बियाणे निवडते वेळेस बऱ्याच काही चुका होतात. जसं की बरेच शेतकरी काय करतात की अलग अलग प्रकारच्या व्हरायट्या घेतात. मग आपल्याला ती माहीत नसते की कुठल्या व्हरायटीची जी ड्युरेशन आहे किंवा कुठली व्हरायटी किती दिवसामध्ये काढणीसाठी तयार होते. मग यामध्ये होते काय की जी एखादी व्हरायटी असेल की जी 90 किंवा 100 दिवसामध्ये रेडी होती आणि त्याच्यासोबत आपण लेट व्हरायटी जर आपण पेरली, जसं की 120 दिवसाची किंवा 130 दिवसाची, तर यामध्ये आपल्याला काय आढळून येते की ज्यावेळेस आपल्याकडं शेतकरी 15 एप्रिल म्हणा किंवा मे म्हणा या दिवसामध्ये आपण ज्यावेळेस भुईमुगाची काढणी करतो, यामध्ये आपण काय करतो की ज्यावेळेस आपण काढणी करतो तर काढणी करते वेळेस आपल्या शेतामध्ये ज्यावेळेस माणसं येतात, जे मजूर वगैरे येतात किंवा आपले जे भुईमुग काढणारे लोक येतात, तर ते आपण हे पाहत बसत नाही की कोणता काढायला आला, कोणती बॅग काढायसाठी आलेली नाही. तर मग यामुळं होतंय काय की जी 100 दिवसामध्ये किंवा 110 दिवसामध्ये काढायला आलेली जी बॅग आहे ही आपण जर काढली तर तिच्यामध्ये आपल्याला शेंगा चांगल्या भरलेल्या दिसतील. पण त्याच व्यतिरिक्त जर लेट येणारी जी व्हरायटी आहे तिच्यासोबत जर काढली तर काय होणार, शेंगा ज्या आहेत ह्या फुसक्या होतात. मग त्याच्यामुळं मार्केटमध्ये काय होते, ज्यावेळेस आपण मोंढ्यामध्ये शेंगा घेऊन जातो तर याच्यामध्ये काय होते, घेणाऱ्या व्यापाऱ्याच्या हातामध्ये काय येतात, फुसक्या शेंगा येतात. मग त्यामुळं आपल्याला काय होते, इकडं मालाला वजन भेटत नाही आणि तिकडं मालाला भाव भेटत नाही. मग अशा वेळेस ही जी चूक आहे ही आपण करणं टाळायला पाहिजे. हां, तुम्ही कुठल्याही कंपनीचं बियाणं घ्या, ज्याच्यामध्ये जसं आता तुम्ही टॅग 24 घेत असाल किंवा टॅग जी 51 घेत असाल तर ह्या ज्या व्हरायटी आहेत हे एका ड्युरेशनच्या आहे. पण जर आपण टॅग 24 घेत आहे आणि त्याच्यासोबत जर TG 37 घेत आहे तर याच्यामध्ये मोठा डिफरन्स आहे. कारण बियाणाचा जो कार्यकाळ आहे हे ऑलरेडी आपण एका व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. तो जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसाल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो तुम्हाला, तर तुम्ही तिथं जाऊन पाहू शकता. तर आपल्याला ही जी चूक आहे आपली, ही चूक आपल्याला शक्यतो टाळायची आहे, जेणेकरून आपल्याला जे मालाची जी क्वालिटी आहे, कारण शेंगा भरणं खूप गरजेचं आहे. शेंगा जर भरल्या नाही तर काय होणार, आपल्याला वजन देणार नाहीत, माल फुसका होणार, त्याच्यामुळं आपलं वजन आणि भाव दोन्ही आपल्याला तिथं कमी भेटेल.
आणि त्यानंतर
पाचवी चूक आपण कोणती करतो, तर बघा शेतकरी मित्रांनो, पाचवी चूक अशी आहे की आपण कुठले खतं वापरायचे. तर बऱ्यापैकी शेतकरी काय करतात, आमच्या भागामध्ये तरी, मला बाकी ठिकाणी आपण काय करतो हे तर मला माहीत नाही, पण आमच्या भागामध्ये बरेच शेतकरी काय करतात, सुपर फॉस्फेट स्वस्त आहे आणि त्यामुळं आपण काय करतो, 10-10 बॅगी सुपर फॉस्फेट एका शेतामध्ये टाकतो. एकरी 10 बॅग, 8 बॅग, 9 बॅग जर सुपर फॉस्फेट आपण तर टाकलं, म्हणजे एकच खत जर आपण जास्त वापरलं तर काय होणार, एकाच कंटेंटचा जमिनीमध्ये काय होणार, शिरकाव मोठ्या प्रमाणात होणार आणि त्याचा विपरीत परिणाम ज्या इतर खतं आहेत, जसं नत्र असेल किंवा पोटॅश असेल किंवा जे मायक्रोन्युट्रिएंट्स असतात, sulphur, zinc, ferrous, boron, molybdenum, हे जे आहे याच्यामध्ये काय होणार त्याचं की एकच खत जास्त प्रमाणात जर पडलं तर काय होणार, तिथं आपल्याला जी जमिनीचा जो pH आहे हा वाढेल किंवा त्याचे विपरीत परिणाम होतात. कारण तुम्हाला माहीत आहे, ज्यावेळेस आपण जर समजा पाहिजे तितकं जर आपण अन्न घेतलं तर काय होते, तब्येत व्यवस्थित राहते, पण गरजेपेक्षा जर जास्त जेवलो तर काय होणार आहे, आपली तब्येत बिघडणार आहे. तर तशा प्रकारे जमिनीमध्ये एकाच प्रकारचे खतं जर जास्त जास्त प्रमाणात जर आपण टाकले तर त्याच्यामुळं आपले फायद्यापेक्षा नुकसान जास्त होतात. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं, हे सुपर फॉस्फेट जे आहे हे जास्तीत जास्त 125 किलो ते 150 किलो, म्हणजे 2.5 ते 3 बॅगा, जास्तीत जास्त 4 बॅगा, त्याच्यावर आपल्याला सुपर फॉस्फेट आपल्या जमिनीमध्ये वापरायचं नाही.
सहावी जे चूक
त्यानंतर आपल्याकडे बरेच शेतकरी करतात की बॅलन्स न्यूट्रिशन आपण घेत नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो, कुठलंही पीक असो, कांदा असेल, संत्रा असेल, भुईमुंग असेल किंवा तुमची सोयाबीन असेल, तूर असेल, आपण जेही पीक घेत असेल, कुठल्याही पिकासाठी बॅलन्स न्यूट्रिशन हा जो फॉर्म्युला आहे हा आपल्या प्रत्येक पिकाला लागू होतो. तर बॅलन्स न्यूट्रिशन म्हणजे काय, तर ज्या अर्थी आपण जमिनीमध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश घेतो तर त्याच वेळेस आपल्या जमिनीमध्ये आपल्याला sulphur, zinc, ferrous, boron, molybdenum, copper हे जे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत हे आपण आपल्या पिकाला त्याच पद्धतीने आपल्या जमिनीला आपले हे जे खतं आहेत हे लागत असतात. पण आपल्याकडे शेतकरी काय करतात, 10-26-26च्या 1 की 2 बॅग आपण टाकून देतो, बाकी आपण मायक्रोन्युट्रिएंट टाकत नाही. आणि हल्ली मार्केटमध्ये चालू आहे का बा सल्फर वापरल्यामुळं तेलवर्गीय पिकामध्ये तेलाचं प्रमाण वाढतंय किंवा चांगले फायदे आहेत, तर त्यामुळं बरेच शेतकऱ्यांच्यामध्ये जे पाण्यामध्ये विरघळणारं सल्फर असेल किंवा बेंटोनाइट सल्फर असेल हे आपण वापरणं चालू केलेलं आहे. पण इतर जे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत, जसं की आता झिंकची गरज आपल्या पिकाला मोठ्या प्रमाणात राहते, मग आपण ऑक्साईड झिंक कशा पद्धतीने द्यायचं आहे, तर ह्या खताचा आपण वेगळा व्हिडिओ टाकलेला आहे, तोही मी तुम्हाला त्याची जी लिंक आहे ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तुम्ही तो तिथे जाऊन पाहू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्या भुईमुंग पिकामध्ये लावगडीपूर्वी जो बेसल डोस आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त बॅलन्स न्यूट्रिशन आपण कशा पद्धतीने द्यायचं आहे हे आपण त्याच्यावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण काय आहे का पीक कुठलंही असो, खाद्य जर आपलं व्यवस्थित असेल तर आपल्याला काय होणार आहे, उत्पादन क्षमता ही पिकाची तिथं वाढलेली दिसते. जर आपण खाद्य जर आपल्या पिकाला जर चांगल्या पद्धतीचं जर दिलं तर त्या ठिकाणी काय होणार आहे की आपलं जे पीक आहे हे क्वांटिटी तर देणारच आहे, पण सोबत आपल्याला क्वालिटी पण देणार आहे. त्यानंतर आपला जो सातवा मुद्दा असा आहे की शेतकरी मित्रांनो, शेतकरी काय करतात, उन्हाळी भुईमुंगामध्ये फवारण्या करत नाहीत, बरोबर नाही.
बऱ्यापैकी आपण
आपल्याकडे शेतकऱ्यांमध्ये हा गैरसमज आहे की भुईमुंगाला काही फवारणीची करण्याची गरज आहे का, किंवा फवारणी नाही केली तरी भुईमुंग चांगल्या पद्धतीने येतो. हे जे गैरसमज आहे हे आपण दूर करणं गरजेचं आहे. कारण भुईमुंग असेल किंवा कुठलंही पीक असेल त्याच्यावर जर कुठल्याही बुरशीचा किंवा किडीचा जर किंवा अटॅक जर आपल्याला दिसून येत असेल तर त्यावेळेस आपल्याला भुईमुंगाला फवारणी करणं हे गरजेचं आहे. तर मग पण सर्वात मोठी गोष्ट ही आहे की आपल्या पिकामध्ये कुठल्या स्टेजमध्ये कुठले कुठले किडी येतात आणि कुठल्या बुरशी येतात, तर ह्या आपण जाणून घेणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपल्याला त्याच्यावर फवारणी करणं खूप गरजेचं आहे. कारण आपण जर व्यवस्थित वेळेवर जर फवारणी केली तर काय होणार, बुरशीपासून आणि किडीपासून जे होणारं नुकसान आहे आपल्या पिकाचं ते तिथं टळल आणि आपल्याला उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होणार आहे. आता याच्याबद्दल जो व्हिडिओ आहे, मी नवीन व्हिडिओ ज्यावेळेस बनवल तर तो आपल्या चॅनलवर येणारच आहे. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून काय होणार की आपल्याला भुईमुंग फवारणी कुठल्या कुठल्या फवारण्या आपल्या भुईमुंगामध्ये करायच्या उत्पादन वाढीच्या दृष्टीनं, त्याच्यासाठी मी व्हिडिओ नंतर टाकणार आहे. तर त्यासाठी आपलं चॅनल हे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि आठवी चूक आपण जे करतो की चुकीच्या पद्धतीनं आपल्या पिकाला पाणी देणे, ठीक आहे.
ठीक आहे.
तर शेतकरी मित्रांनो, भुईमुंगासारख्या पिकाला बऱ्यापैकी उन्हाळ्यामध्ये घेत असल्या कारणानं शेतकरी काय करतात, मोठ्या प्रमाणात पाणी देतात, म्हणजे जास्त पाणी देतात. तर कुठलंही पीक असेल जास्त जर पाणी देत असेल तर आपण काय होतो, त्याचे विपरीत परिणाम आपल्या शेतामध्ये आपल्याला तिथं दिसून येतात. मी पाहतो की बऱ्याच ठिकाणी काय आहे की शेतकऱ्यांकडे स्प्रिंकलर सेट नसतो, मग त्यामुळं आपण काय करतो, भोयदंडानं पाणी देतो, म्हणजे खुलं पाणी देतो. मग पहा तुम्ही, खुलं पाणी दिल्यामुळं काय होते की त्या ठिकाणी जमीन कडक राहते, त्याच्यामुळं मग आर्या घुसण्यासाठी जे पिकाला जी ताकद लागते ती ताकद त्या ठिकाणी वेस्ट जाते, किंवा जे की आपला शेंगा माल जो आहे तो चांगला फुगण्यासाठी पण तिथं अडचण निर्माण होती. तर अशा वेळेस आपण जर स्प्रिंकलरच्या माध्यमातून जर पाणी दिलं तर काय होणार, तर आपली जी जमीन आहे ही भुसभुशीत राहणार. किंवा मग आपल्याकडे स्प्रिंकलर जर नसेल तर रेन पाईप जो आहे, बऱ्यापैकी ठिकाणी आम्ही पाहतो की भाजीपाला असेल किंवा गहू असेल, बऱ्याच ठिकाणी शेतकरी आता रेन पाईपचा पण वापर करणं चालू झालेला आहे. तर आपण रेन पाईपचा पण वापर करू शकतो किंवा स्प्रिंकलरचा. तर यामुळं मी पाहतो की आमच्या शेतामध्ये, जे आता हे तुम्ही पाहता हे माझं स्वतःचं शेत आहे, या ठिकाणी मी आता सध्या आमची तूर काढणं चालू आहे आणि या ठिकाणी आम्ही भुईमुंग पेरणार आहे. <clears throat> या ठिकाणी जे पूर्वी पारंपरिक पद्धतीनं आम्ही ज्यावेळेस भुईमुंग पेरायचो तर त्या ठिकाणी आम्ही भोयट्या पाणी द्यायचो, म्हणजे खुलं पाणी द्यायचो. तर याच्यामुळं काय राहायचं की आमची जमीन जी आहे ही काळीची आहे आणि जमीन आहे ही मोठ्या प्रमाणात कडक राहायची. मग याच्या ज्यावेळेस शेंगा काढते वेळेस शेंगा खुडून येणं असेल किंवा शेंग जे आहे आपण काढल्याच्या नंतर शेंगला काळी माती जी आहे ही घट्ट चिटकून राहणं असेल, तर याच्यामुळं पिकामध्ये आम्हाला तिथं नुकसान पाहायला भेटत होतं. पण जेव्हापासून जसं 2013-14पासून आम्ही स्प्रिंकलरवर जेव्हापासून भुईमुंग घ्यायला लागलो तेव्हापासून आम्हाला त्या ठिकाणी उत्पन्नामध्ये आम्हाला वाढ तर दिसलीच, पण भुईमुंगाची जी चकाकी आहे, शेंगाची जी चकाकी आहे तिथं आम्हाला ती दिसून आली आहे. त्यामुळं पाणी देताना आपण ह्या गोष्टी टाळायच्या आहे की आपण कुठल्या पद्धतीने पाणी दिलं पाहिजे. तसंच पाणी देताना हेही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे आपण की पाणी तर आपण स्प्रिंकलरनं देऊ, पण पाणी द्यायचं किती? कारण बरेच शेतकरी काय करतात, उन्हाळ्याचं पीक आहे बा म्हणून आपण काय करतो, जास्त पाणी देतो. बऱ्याच शेतकऱ्यांकडे आम्ही असं पाहतो की स्प्रिंकलरचे जे वायसर आहेत हे तुटलेले असतात, मग त्या ठिकाणी पाणी लिकेज होतं आहे. किंवा बरेच शेतकरी काय करतात, चालू चालूमध्ये स्प्रिंकलर बदलतात, तर त्यामुळं काय होते, या ठिकाणाहून त्या ठिकाणी, त्या ठिकाणाहून त्या ठिकाणी, असे म्हणजे 2-2 4-4 छेड्यावर आपण ज्यावेळेस वाल बदलतो तर त्या ठिकाणी काय होते की आपली जमीन खडलते किंवा त्या ठिकाणी पाणी जास्त होते. मग काही ठिकाणी झाडाच्या ज्या मुळ्या आहेत ह्या उघड्या पडतात, मग त्या ठिकाणी तुम्ही पाहता हिरवे अंडे तयार होतात. तर ह्या गोष्टी आपल्याला तिथं टाळायच्या आहेत. तर एका शेतकरी मित्राचा माझ्या चॅनलवर मला एक कमेंट आली होती की मागच्या वर्षी आम्ही भुईमुंग घेतला होता आणि माझ्याकडे क्षेत्र कमी असल्याकारणानं मी त्या ठिकाणी यावर्षी पण भुईमुंग घेणार आहे, तर चालेल का? तर शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये आपण पाहतच आहे महाराष्ट्रामध्ये वाढती लोकसंख्या, यामुळं आपल्याकडं क्षेत्र जे आहे हे दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. आणि जर आपल्याकडे जमीनच कमी असेल तर पिकाची फेरपालट करणं हे तर लांबचा विषय राहिला, त्याच्यामुळं आपण त्या गोष्टीकडं लक्ष देऊ शकत नाही. पण बऱ्याच ठिकाणी जर आपण पिकाची जर फेरपालट केली, जसं मागच्या वर्षी भुईमुंग पेरला होता, यावर्षी जर आपण त्या ठिकाणी गहू पेरला, यावर्षी जर आपण वावराला जर तपू दिलं म्हणजे ऊन खाऊ दिलं, किंवा त्याच्यामध्ये जर आपण त्याला एखादा पिकाचा जर गॅप दिला किंवा पिकाची फेरपालट जर केली तर नक्कीच आपल्याला उत्पादन वाढीमध्ये चांगली मदत होत असते. पण तुम्ही जे माझ्या पाठीमागं जे शेत पाहत असाल, या शेतामध्येच मी मागच्या वर्षी पण भुईमुंग घेतला होता आणि माझ्याकडे क्षेत्र कमी असल्याकारणानं मी यावर्षी पण या ठिकाणी भुईमुंग घेणार आहे. कारण मी मागचे 2 वर्ष गॅप दिला होता, 2 वर्ष भुईमुंग पेरला नव्हता, मागच्या वर्षी याच्यात भुईमुंग घेतला, याही वर्षी भुईमुंग घेणार आहे आणि पुढच्या वर्षी याला गॅप देणार आहे. कारण जर आपण जमिनीला जर सतत एकच सारखे पिकं जर घेत राहिलो तर काय होणार, पीक जमिनीमधले जे न्यूट्रिएंट्स आहेत एकसारखे जे त्या ज्या पिकाला न्यूट्रिएंट्स लागतात ते न्यूट्रिएंट्सचा जो स्टॉक आहे तो कमी होऊन जाणार. किंवा एकच एक जर आपण पीक घेत राहिलो तर काय होणार, त्या बुरशींचा किडींचा जो अटॅक आहे आपल्या जमिनीमध्ये आपल्या शेतामध्ये ते होत राहणार आणि त्याच्यामुळं आपल्याला उत्पादन वाढण्याच्या चक्करमध्ये किंवा उत्पादन घेण्याच्या चक्करमध्ये आपली जमीनही खराब होऊन जाईल आणि खर्च पण होऊन जाईल. त्याच्यामुळं आपल्याला पिकाची फेरपालट करणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती जर तुम्हाला आवडली असेल किंवा बरेच शेतकरी कमेंट करत नाहीत किंवा फोन करतात, तर मित्रांनो तुम्ही काय करा, आपलं जे चॅनल आहे हे सबस्क्राईब तर करून घ्याच, पण त्याच्यामध्ये तुमच्या काही समस्या असतील तर त्या समस्या आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये विचारत जा. म्हणजे जेणे शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं आपल्याला ज्या आपण भुईमुंग लागवडीच्या पूर्वी ज्या आपण चुका करतो तर ह्या चुका आपल्याला इथं टाळायच्या आहेत. धन्यवाद.